बीड नगर परिषदेमध्ये सत्ता स्थापन करण्यासाठी अखेर मुहूर्त मिळालेला आहे. कोणत्या दिवशी बीड नगर परिषदेमध्ये कुठला पक्ष आपली सत्ता स्थापन करणार आहे, कुठला पक्ष कुणाला पाठिंबा देणार आहे, कुठला पक्षाचा उपनगराध्यक्ष होणार आहे, ह्या विषयाची सविस्तर माहिती जी आहे ती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेल्या बीड नगर परिषदेचा निकाल आपण पाहिलेला आहे. धक्कादायक असा निकाल लागल्यानंतर बीडची नगर परिषद जी आहे गेल्या 35 वर्षापासून जर पाहिलं तर एक हाती क्षीरसागर यांच्या कुटुंबाच्या ताब्यामध्ये असायची, परंतु ह्यावेळेस अजित पवार गटाचे नेते असलेले तसंच गेवराई मतदारसंघाचे आमदार असलेले विजयसिंह पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली प्रथमच क्षीरसागर कुटुंबाच्या सत्तेला सुरुंग लावण्यामध्ये त्यांना यश आले असून या ठिकाणी अजित पवार गटाच्या ताब्यामध्ये ही नगर परिषद आल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. ह्या ठिकाणी नगराध्यक्ष जो आहे तो अजित पवार गटाचा विजय झाल्याचं आपल्याला ह्या निवडणुकीमध्ये पाहण्यास मिळालेलं आहे. बीड नगर परिषदेमध्ये खऱ्या अर्थानं पाहिलं तर शरद पवार गटाविरुद्ध अजित पवार गट अशी लढत होईल असं बोललं जात होतं, कारण अजित पवार गटामध्ये क्षीरसागर कुटुंबातील डॉक्टर योगेश क्षीरसागर हे होते, तर शरद पवार गटाकडून संदीप क्षीरसागर असल्यामुळे ह्या ठिकाणी या दोन्ही भावामध्ये ह्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये लढत होईल असं बोललं जात होतं. परंतु डॉक्टर योगेश क्षीरसागर यांच्या म्हणण्यानुसार नगराध्यक्षपदाचा उमेदवार असेल, नगरसेवक जे असतील त्यांना उमेदवारी न दिल्यामुळे नाराज डॉक्टर योगेश क्षीरसागर अंतिम टप्प्यामध्ये भाजपमध्ये गेल्यामुळे ह्या ठिकाणी तिरंगी लढत झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. गेल्या कित्येक वर्षापासून जर पाहिलं तर बीड नगर परिषदेमध्ये भाजपला 2 नगरसेवकापेक्षा अधिक नगरसेवक विजय देखील करता आले नव्हते, परंतु डॉक्टर योगेश क्षीरसागर, जयदत्त क्षीरसागर, भारतभूषण क्षीरसागर हे भाजपकडून गेल्यामुळे कदाचित इतिहासामध्ये पहिल्यांदा भाजपच्या ताब्यामध्ये बीड नगर परिषद येणार असल्याचं राजकीय विश्लेषकाकडून सांगितलं जात होतं, परंतु निकाल जो आहे तो अंतिम टप्प्यामध्ये धक्कादायक निकाल लागल्याचं पाहण्यास मिळालेलं आहे. बीड नगर परिषद आपल्या ताब्यात मिळवण्यासाठी अजितदादांना थेट बीड ह्या ठिकाणी 2 वेळेस येऊन जाहीर सभा घ्यावा लागले. इतकंच नाही तर इतिहासामध्ये पहिल्यांदा भाजपच्या ताब्यामध्ये बीड नगर परिषद यावी ह्याकरता थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील जाहीर सभा घ्यावा लागली होती. मतमोजणी प्रक्रियेच्या वेळेस आपल्याला असा वाटत होतं की भाजपचा नगरसेवक जो आहे तो ह्या नगराध्यक्ष जो आहे तो ह्या निवडणुकीमध्ये विजय होईल, कारण खऱ्या अर्थानं पाहिलं तर 8,500 मताच्या लीडवर भाजपचा उमेदवार ह्या मतमोजणी प्रक्रियेच्या वेळेस आपल्याला पाहण्यास मिळत होतो. परंतु अंतिम 3 फेऱ्यामध्ये काहीसं चित्र बदललं आणि अजित पवार गटाच्या प्रेमलता पारवे जे आहेत त्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार त्या विजय झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालं. परंतु हे जरी सगळं झालं असलं तरी मात्र संख्याबळ जो पाहिजे आहे सत्ता स्थापनेसाठी ते कुणाच्याच बाजूने नसल्याचं या मतमोजणी प्रक्रियेनंतर पाहण्यास मिळालं आहे.
कारण जर पाहिलं तर भाजपकडे 15 नगरसेवक विजयी झालेले आहेत. शरद पवार गटाचे नेते असलेले संदीप क्षीरसागर यांच्याकडे 12 नगरसेवक आहेत. तर अजित पवार गटाचा नगराध्यक्ष जरी विजय झाला असला तरी मात्र त्यांच्या बाजूने केवळ 18 नगरसेवक जे आहेत ते विजय झाल्याचं आपल्याला ह्या मतमोजणी प्रक्रियेनंतर पाहण्यास मिळालेलं आहे. त्यामुळे बीड नगर परिषदेमध्ये सत्ता स्थापन करण्यासाठी ह्या तीनही पक्षाकडे संख्याबळ नसल्यामुळे कुठला पक्ष सत्ता स्थापन करणार ह्याची चर्चा जोरदार होत होती. मतमोजणी प्रक्रिया झाल्यानंतर गेल्या 35 वर्षापासून क्षीरसागर कुटुंबियांना सत्तेला लागलेल्या सुरुंगानंतर प्रसारमाध्यमाशी बोलताना डॉक्टर योगेश क्षीरसागर यांच्या पत्नी सारिका क्षीरसागर यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की बीड क्षीरसागर मुक्त कुठं झालेलं आहे? आमचे 15 नगरसेवक ह्या निवडणुकीमध्ये विजय झालेले आहेत. स्वतः मी देखील ह्या निवडणुकीमध्ये विजय झालेली आहे आणि आमचे दीर असलेले संदीप क्षीरसागर यांचे देखील 12 नगरसेवक विजय झालेले आहेत. ह्या प्रतिक्रियानंतर बीडसह राज्यामध्ये पुन्हा चर्चा होऊ लागली की बीड नगर परिषदेमध्ये सत्ता स्थापन जे आहे ते क्षीरसागर कुटुंबच करणार आहे. कारण खऱ्या अर्थानं पाहिलं तर डॉक्टर योगेश क्षीरसागर आणि संदीप क्षीरसागर बीड नगर परिषदेमध्ये एकत्र येऊन सत्ता स्थापन करणार असल्याचं बोललं जात होतं आणि तशा पद्धतीच्या घडामोडी देखील बीड शहरामध्ये घडत होत्या. परंतु अंतिम टप्प्यामध्ये पाहिलं तर अजितदादांचा बीड दौरा, ह्याचबरोबर बीड ह्या ठिकाणी अजितदादांनी केलेले विकास कामाचे भूमिपूजन आणि त्यानंतर त्यांच्या संगतीला असलेले बीड मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर, त्यानंतर काहीसं राजकारण बदलल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. त्यामुळे आता बीड नगर परिषदेमध्ये अजित पवार गटच आपली सत्ता स्थापन करणार असल्याची सूत्रांकडून माहिती मिळालेली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार येऊ घातलेल्या 15 जानेवारी म्हणजे अर्थात गुरुवारच्या रोजी बीड नगर परिषदेमध्ये सत्ता स्थापन होणार आहे. अजित पवार गट जो आहे तो ह्या ठिकाणी आपली सत्ता स्थापन करणार असल्याचं बोललं जात आहे आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी संदीप क्षीरसागर अर्थात शरद पवार गट जो आहे तो त्यांना जाहीररित्या पाठिंबा देणार आहे. कुठल्याही शर्ती आणि अटीवर हा पाठिंबा नसून बिनशर्ती पाठिंबा देणार असल्याचं बोललं जात आहे. कारण खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर अजितदादा आणि संदीप क्षीरसागर यांची मलिन ह्या बीडच्या कार्यक्रमामध्ये झाल्यानंतर थेट पुणे येथे देखील आपल्याला संदीप क्षीरसागर आणि अजित पवार यांच्यामध्ये चर्चा झाल्याचं पाहण्यास मिळालेलं आहे. त्यानंतर बीड ह्या ठिकाणी राजकीय घडामोडीला वेग आल्याचं पाहण्यास मिळालेलं असून बीड नगर परिषदेमध्ये उपाध्यक्षपद जे आहे ते अजित पवार गटाचे विनोद मुळूक किंवा अमर नाईकवाडे यांच्याकडे जाणार असल्याचं बोललं जात आहे. परंतु खऱ्या अर्थानं पाहिलं तर विनोद मुळूक आणि अमर नाईकवाडे यांच्यामध्ये जर नगरसेवकांचा पाठिंबा पाहिला तर अमर नाईकवाडे यांच्याकडे 40% नगरसेवकांचा पाठिंबा आहे, तर विनोद मुळूक जे आहेत ते यांच्याकडे 60% नगरसेवकाचा पाठिंबा असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे अजित पवार गटाचे नेते असलेले विजयसिंह पंडित जे आहेत ते अंतिम टप्प्यामध्ये कुठली भूमिका घेणार आहेत, कुठला उपनगराध्यक्षासाठी ह्या दोन्हीपैकी कुणाला चान्स देणार आहेत ह्याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. ह्या दोन्ही उमेदवारापैकी कुठल्या उमेदवाराला संधी मिळते ह्याकडे आता संपूर्ण बीड शहराचंच नाही तर बीड जिल्ह्याचं लक्ष लागलेलं आहे. आणि तर्कवितर्कामध्ये गेल्या काही दिवसापासून आपल्याला बीड नगर परिषदेचे सत्ता स्थापनेच्या हालचाली होत असल्याचं बोललं जात होतं, परंतु अजित पवार यांनी टाकलेला डाव अगदी यशस्वीरित्या यशस्वी होत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. गेल्या 35 वर्षापासून क्षीरसागर कुटुंबाला सत्तेला सुरुंग लावण्यासाठी पंडितांना यश आलं असून आता अजित पवार गटाचाच उपनगराध्यक्ष जो आहे तो ह्या बीड नगर परिषदेमध्ये आपल्याला स्थापन होताना पाहण्यास मिळणार आहे. कारण 18 नगरसेवक अजित पवार गटाचे आहेत, त्याचबरोबर मित्र पक्षाचे 3 नगरसेवक आहेत आणि नगराध्यक्षांना एक मताचा अधिकार असल्यामुळे अजित पवार गटाच्या बाजूने 22 संख्याबळ आहे. तर शरद पवार गटाचे काही नगरसेवक जे आहेत ते अटी व बिनशर्तीवर आपला पाठिंबा जो आहे तो अजित पवार गटाच्या उपनगर अध्यक्षपदाच्या उमेदवाराला देणार असल्यामुळे 27 संख्याबळापेक्षा अधिकचं संख्याबळ जे आहे ते आता अजित पवार गटाच्या बाजूने जाणार आहे. ह्यामुळे बीड नगर परिषदेमध्ये अजित पवार गटाची सत्ता स्थापन होणार असल्याचं आता चित्र स्पष्ट झालं असून ह्याचा मुहूर्त जो आहे तो 15 जानेवारी रोजी होणार असल्याचं देखील बोललं जात आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.